AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
पोद्दार प्रेप शाळेचा 2025-26 या शैक्षणिक वर्षाचा वार्षिक क्रीडा दिन ‘जंबो इन स्ट्रिंग्स अँड स्प्रिंट्स’ या संकल्पनेखाली मोठ्या उत्साहात पार पडला. हा उपक्रम डॉक्टर स्वाती वत्स, संचालिका, पोद्दार प्रेप या संकल्पनेतून साकार झाला. या कार्यक्रमाला डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई व संपादक, दैनिक समर्थ गावकरी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी खेळ व शारीरिक हालचालीचे महत्त्व विशद करत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सौ सोनल शुक्ला यांनी केले, तर पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या प्राचार्या सौ मीनाक्षी मिश्रा यांनी पालकांशी संवाद साधून शिक्षक व विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे कौतुक केले. पूर्वप्राथमिक मुलांसाठी विविध शर्यती, योगासने, रिबन डान्स, अडथळा शर्यती व पॅराशूट प्ले यासारखे उपक्रम आयोजित करण्यात आले. पालकांसाठीही मनोरंजक खेळ ठेवण्यात आल्याने कार्यक्रमाची रंगत वाढली. पालकांकडून कार्यक्रमाच्या नियोजनाबाबत समाधानकारक प्रतिक्रिया मिळाल्या. शिक्षिका कोमल खरात, पूजा पणवर, किरण येसेकर, हर्षदा मंडलिक, शीला कदम, योगिता आरोटे तसेच शिक्षकेतर कर्मचारी व प्रशासकीय अधिकारी श्री सागर नेरपगार यांच्या नियोजनामुळे हा क्रीडा दिन यशस्वी ठरला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.